आजकाल मी बघत आहे की एक जे कॅटेगरी आहे, त्या कॅटेगरीचं पर्सेंटेज तर कमी आहे, पण ती कॅटेगरी म्हणजे एक स्पॉइलर म्हणून वर येत आहे. म्हणजे ते माहीत आहे ना तुम्हाला की एक मिठाचा खडा राहते आणि समजा आपण बासुंदी बनवत आहे आणि एक छोटासा मिठाचा खडा जर त्या बासुंदीमध्ये पडला तर ते बासुंदी फाटून जाते, ते बासुंदी फुटून जाते. मग ते फक्त ते मग काहीतरी जुगाड कलाकंद बिलाकंद तुम्ही त्याचं बनवू शकता, पण एक प्युअर जे बासुंदी राहते ते तुम्ही त्याची नाही बनवू शकत. तर अशा प्रकारचा जो एक वर्ग आहे तो वर्ग प्रत्येक फॅमिलीमध्ये आहे आणि त्या वर्गाला आपण प्राधान्य देऊन त्या वर्गाचा आपण विचार करून आपण स्वतःची लाईफ खराब करतो. हे माझं एक जनरल ऑब्झर्वेशन आहे. मी या गोष्टीवर भरपूर अभ्यास केला आणि ॲनालिसिस केलं आणि ते मला आढळलं, ते तुम्हाला पण आढळलं असेल. तुम्ही जर थोडा विचार केला शांत बसून तर तुम्हाला पण लक्षात येईल की हे जे काही 2, 4, 5 व्यक्ती राहते प्रत्येक फॅमिलीमध्ये स्पॉयलर्स, तर ते पूर्ण फॅमिलीचं पूर्ण म्हणजे त्या एक जो सर्कल राहतो आपला रिलेटिव्सचा, त्याच्यामध्ये एक निगेटिव्हिटीचं वातावरण पसरवून टाकतो. तर म्हणजे तो वर्ग ओळखायचा कसा आणि त्या वर्गापासून दूर कसं राहायचं, त्याबाबत आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करू. तर त्या रिगार्डिंग मी काही पॉईंट्स पण इथे बनवलेले आहे की ते कसे कसे करतात, कसे कसे त्यांची वागणूक राहते. तर हे जे स्पॉयलर्स आहे हे कुठल्याही म्हणजे कुठल्याही सिच्युएशनमध्ये त्यांचा रंग दाखवू शकते. पण जनरली काय होते की लग्नाच्या वेळेस हे जे स्पॉयलर्स आहे हे खूप त्यांचा रंग गाजवतो, कारण लग्नामध्ये खूप सारे मंडळी आलेले राहते, खूप सारे पाहुणे राहते, तर मॉब जास्त राहतो, पब्लिक राहतो, तर ते पब्लिकमध्ये त्यांना त्यांचं तो रंग गाजवण्यात आणखी जास्त मजा येते. तर आपण समजा इथे लग्नाचं उदाहरण घेऊ की आपण खूप विचार करून लग्न करतो, म्हणजे ते वेडिंग फंक्शनचा मी गोष्ट करत आहे की असं करू तसं करू, सर्वांना खुश करू. तर मला एक असं म्हणायचं आहे की ज्यांना खूप खुश करण्याची गरज पडते, ज्यांना तुम्हाला म्हणजे काहीतरी वेगळं करण्याची गरज पडते त्यांना खुश करण्यासाठी, ते तसे लोक कधीच खुश होऊ शकत नाही, कारण की ते बाय डिफॉल्ट दुखी लोक राहते, त्यांना कोणीच खुश करू शकत नाही. इनफॅक्ट म्हणजे लाईफमध्ये कोणीच दुसरा येऊन कोणत्याही व्यक्तीला खुश करू शकत नाही. तो बाय डिफॉल्ट त्याचं एक इनर जर मेकॅनिझम असेल आनंदमय खुशीचं, तर त्याला काही गरज नाही. तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्या घरी तो आला, तुम्ही चहा पाजला नाही पाजला, नाश्ता दिला नाही दिला, जेवणाला विचारलं साधं दिलं, पाहुणचार केला, he is okay with everything, he or she. तो व्यक्ती त्या बाबतीत ओके राहील की ठीक आहे, म्हणजे तो तो त्या त्या गोष्टींना जास्त प्राधान्य देणारच नाही पहिली गोष्ट तर. किंवा दिलं पण म्हणजे ती गोष्ट आली की भाई अरे यार त्यानं तर चहाच पाजला, अरे यार त्यानं तर फक्त यार नाश्त्यावरच भागवलं, तर अरे यार ठीक आहे. तो त्या त्या पद्धतीचा तो जो आनंदमय, तो थोडा सुखी, त्याच्या सुखी जीवन जगण्याचा माइंडसेट ज्या व्यक्तीचा आहे तो व्यक्ती काय म्हणणार की अरे काम असेल, वेळ नसेल किंवा मग काही, म्हणजे तो त्या व्यक्तीवर दोष नाही देणार की अरे यार म्हणजे मला दुखी केलं किंवा मला मान नाही दिला. तो तो समजून जाईल की ठीक आहे, it's okay, काही असेल, काही अडचण, सिच्युएशन, प्रॉब्लेम, वेळ नसेल, कोणी येणार असेल, काही काही असेल, म्हणजे तो त्या गोष्टीत जास्त असा डीपली घुसणार नाही. आणि हा जो दुखी व्यक्ती राहतो हा त्या गोष्टीमध्ये घुसणार आणि मग ते चार चौघात ते गोष्ट पसरवणार की, आणि त्याला पण तिखट मीठ लावून ते पसरवणार. तर लग्नामध्ये हे आपण खूप खर्च करतो, हे करतो की भाई सर्व माझे रिलेटिव्ह खुश झाले पाहिजे, म्हणजे आनंदी होऊन गेले पाहिजे, पण ते तसं नाही राहत. ज्या व्यक्तींना खुश करण्याची गरज पडते ते कधीच खुश होत नाही, आणि ज्या व्यक्ती ऑलरेडी खुश राहतात त्यांच्यासाठी काही करण्याची गरज पडत नाही. ते ते तुम्ही फक्त प्रामाणिक राहा, त्यांच्यासोबत विथ रिस्पेक्ट राहा, ते तसेच खुश होऊन जाते. त्यांच्यासाठी काही वेगळं खर्च करण्याची गरज पडत नाही आणि काहीच पडत नाही. तर एक एक छोटे छोटे आपण उदाहरणं देऊ की म्हणजे की फेकनेस, म्हणजे जे वेडिंग फंक्शन राहते की जनरली इंडियामध्ये, की त्या वेडिंग फंक्शनमध्ये फेकनेस किती राहतो, की म्हणजे एखादा लग्नामध्ये आपण संगीतचा प्रोग्राम ठेवतो, तर त्यामध्ये कोणाला धड नाचता पण येत नाही. म्हणजे एखादा आपण कोरिओग्राफर सांगतो सस्तावाला, आणि मग त्याला म्हणतो की बाबा यांना दोन दोन तीन तीन स्टेप्स सर्वांना शिकून दे, आणि दोन चार स्टेप्स त्यांना शिकून दिल्या की मग त्यांचा स्टेजवर परफॉर्मन्स होतो. आणि स्टेजवर परफॉर्मन्स होऊन सुद्धा त्यामध्ये की अरे हा नाचला नाही चांगला, अरे तो नाचला नाही चांगला, अरे त्याने माझा ड्रेस शिवून नाही दिला, तो ड्रेस आकूड झाला होता, तो लांब झाला. म्हणजे की त्या त्या गोष्टीतून काही पॉझिटिव्ह भेटण्याच्या ऐवजी त्याच्यामधून निगेटिव्हिटीज निघत आहे. म्हणजे हे जे जे स्पॉइलर लोक आहेत ते त्यामधून असे निगेटिव्हिटी काढत आहे की अरे यार काय डान्स केला, अरे काय नाचले, अरे काय गाणं, काय धिंगाणा, अरे तो कोणी तिथे परफॉर्मर असेल जो परफॉर्म करत असेल तर तो दुसऱ्यांना दोष देणार की अरे माझं हे नाही केलं, मला ते नाही सांगितलं, असं नाही तसं नाही. म्हणजे बट्ट्याबोळ, आपण ते चांगलं करण्यासाठी जातो आणि तिथे त्या गोष्टीचा बट्ट्याबोळ होऊन जाते. मग आपण की खाण्यामध्ये जेवणासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स, नवीन नवीन आयटम्स की पाहुण्याला आवडले पाहिजे, काहीतरी नवीन, काहीतरी नवीन आपण करतो. पण ते आपण नवीन नवीन करण्यात जातो, खूप पैसा पण त्याच्यामध्ये खर्च करतो आणि लोक येतात, जेवतात पण खूप सारे आयटम सर्व टेस्ट करून पाहतात, काही वेस्ट पण करतात. आणि जे स्पॉयलर्स आहे ते म्हणतात की अरे काय एवढे आयटम केले पण काही टेस्ट नव्हती, काही चव नव्हती, ते काय होतं काही समजलं पण नाही, आणि नाव ठेवून चालले जातात. त्याच्यापेक्षा ते यार मग तो आपला तो तो गावातला तिकडला तो आचारी तो चांगला स्वयंपाक बनवतो, हे काय बनवलं होतं. म्हणजे की आपण खर्च केला, काय केला, त्याच्यात जो खर्च करणार आहे त्याची पण चुकी आहे की तो चुकीच्या वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न करत आहे की तो जो वर्ग जो आहे तो कधी खुश नाही होणार. तर मग एक निगेटिव्हिटी फैलवून तिथे चाललं जातो. मग काही राहतात त्याच्यामध्ये पण की अरे यार मला मान दिला नाही, मला मानधन दिलं नाही, आम्ही एक घंट्यापासून त्या स्टेशनवर वाट पाहत होतो, त्या बस स्टॉपवर वाट पाहत होतो, कोणी आम्हाला घ्यायला आलं नाही. वास्तविक पाहता तो व्यक्ती, तो काका तिथे लागन तर फक्त 10 मिनिटच वाट पाहत असेल, पण नाही की खूप वेळ, 1 घंटा 2 घंटा आम्ही तिथे वाट पाहत होतो आणि कोणी आम्हाला घ्यायला आलं नाही, किती ऊन होतं, हे होतं, ते होतं. म्हणजे त्या लग्नाच्या घरी गेल्या गेल्या त्यांची किचकिच किचकिच किती तिथे चालू होऊन जाते. म्हणजे तो जो माहोल आहे तिथे खराब करा, म्हणजे त्यांचा जो इंटेन्शन आहे तोच राहते की खराब करा. त्यांचा जे त्यांच्या अंदरची इन्सिक्युरिटी राहते की त्यांचं जे दुःखी जीवन राहते की अरे यार आपलं दुःखी जीवन हे कसे खुश होत आहे, म्हणजे हे आपल्यापेक्षा वरचढ झाले, यांनी आपण असे प्रोग्राम करू शकलो नाही, हे असे प्रोग्राम करत आहे आणि सर्व चांगलं करत आहे, असं पॉसिबल नाही आहे, आपण काहीतरी त्याच्यामध्ये जाऊन विरजण टाकून यावं. मग ते गेल्या गेल्या त्यांचा तिकडे चालू होऊन जाते. वास्तविक पाहता त्यांना 10-15 मिनटं तिथे थांबावं लागलं असेल किंवा, आणि तोच व्यक्ती जो आपल्या पर्सनल लाईफमध्ये 5-5, 6-6 घंटे टाइमपास कुठेही करतो, त्याचं त्याला महत्त्व वाटत नाही, पण नेमकं इथे तो ॲज अ एक स्पॉइलर म्हणून वर येतो. तेच एखादा दिलखुश, आनंदी, सुखी व्यक्ती असेल, तो म्हणणार, "अरे यार, ठीक आहे, काही हरकत नाही, लग्न घर आहे, इकडे तिकडे कामं चालू राहते, तर थोडं लेट झालं, it's okay, no problem," विषय खतम झाला तिथे. आणि अशा याच्यामध्ये मग एखादी बाई राहतेच, प्रत्येक लग्नामध्ये एक काय किती बाया राहतेच, दोन चार बाया तर ते राहतेच की "अरे यार, मी हे आणलं अहेरामध्ये आणि मला खूप लो क्वालिटीची साडी दिली, आता ही साडी मी काय करू? ह्या साडी हे जे बोंदूर दिलेलं आहे, याला मी कोणाला देऊ पण शकत नाही, कोणाला देण्याचंही कामी नाही येईल, याचं मला पोतिरे बनवा लागेल की अशीच कोणाला तरी म्हणजे देऊन द्यावी लागेल. तर अशा पद्धतीचे जे निगेटिव्हिटी, जे स्पॉयलर्स आहे, तर त्यामध्ये मग त्यामध्ये जो चांगला व्यक्ती राहते, घरचे जे व्यक्ती राहते, त्यांचा माइंडसेट एक तिथे एक खराब होऊन जाते, एक निगेटिव्हिटीचं वातावरण तिथे पसरलं जाते. तर याच्यापासून, या निगेटिव्हिटीपासून ओव्हरकम कसं करायचं? तर या निगेटिव्हिटीपासून ओव्हरकम करण्याचा एकच उपाय आहे की हे जे असे हा जो वर्ग आहे याला आयडेंटिफाय करा. स्वतःच्या लाईफमध्ये रिलेटिव्जमधून त्यांना आयडेंटिफाय करा, त्यांना आयडेंटिफाय करा, त्यांची लिस्ट बनवा की भाई, असं नाही की त्यांना डिसरिस्पेक्ट करायचा, पण त्यांना एका लिमिटमध्ये की मी त्यांना असं खुश करण्यासाठी वेगळे काही करायची गरज तुम्ही ठेवू नका. म्हणजे तुमचा आमच्या लाईफवर इफेक्ट होत आहे, फरक पडत आहे, असं त्यांना जाणवूच देऊ नका की बाई नाही नाही, परत फरक तुम्हाला यायचं आहे, आनंदी आनंदी, खुशी खुशी काय करायचं आहे तर करा, नाही तर it's okay, नाही आले तरी चालते, काही हरकत नाही. आणि त्यांना एकदम तुमच्या मनामध्ये जागा पण देऊ नका. आणि त्यांच्यासाठी मेन म्हणजे की काही वेगळं करायचं आहे आणि मी असं केलं तर ते खुश होईल, असा गैरसमज डोक्यातून काढून टाका, कारण की ते कधीच खुश होणार नाही. तुम्ही त्यांच्यासाठी 10 गोष्टी चांगल्या करा, 11वी गोष्टी थोडीशी कमी पडली तर ते पुन्हा नाराज होऊन चालले जाईल. तर यामधून एकच शिकण्याची आवश्यकता आहे की असे जे स्पॉयलर्स आहे, असे जे मिठाचे खडे आहे, त्यांना जेवढं दूर ठेवता येईल जीवनामधून तेवढं दूर ठेवणार, तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि शांतता हे राहणार.